हा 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 हा. मी आहे जंगलाचा राजा. माझं नाव आहे सिंह. या जंगलामध्ये मला मा सर्व प्राणी मला घाबरतात. पशु पक्षी सर्व मला घाबरतात. तुम्ही मला घाबरतात का?
नाही.
नाही. बर. अरे, मी जंगलात फिरून फिरून खूप थकलोय. आता मी थोडा वेळ झाडाच्या खाली झोपी जातो. कोणी माझा कान ओढला? कोण आहे इथं? अरे माकडा, तू आहेस?
मी नाही महाराज कान ओढलं. मी नाही.
तुने पाहिलं माझा कान कोणी ओढला?
नाही.
पाहिलंस माकडा?
नाही महाराज.
नाही? मग माझा कान ओढला कोणी? माकडा, खरं सांग,
नाही महाराज.
माझा कान ओढला तू?
नाही महाराज.
नाही? पण कान ओढल्याने मला बरं वाटलं. ए माकडा, माझा कान ओढतोस एकदा? ओढ बरं. हा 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 हा. मला कान ओढल्याने फार बरं वाटलं. कशी वाटली रे पोरांनो तुम्हाला गोष्ट?
चार.
हा बघा, एक छोटस माकड त्याने माझ्या समोर एवढं मोठं धाडस केलं. ते बी माझा कान त्याने ओढला. त्याला माहिती आहे मी जंगलाचा राजा सिंह, मी त्याला खाऊ शकतो. पण तो घाबरला का मला?
सिंह सिंह
नाही. बघा, एक छोटासा माकडाने माझ्या समोर काय केलं? धाडस केलं, हिंमत केली.
सिंह
बघा, असंच काही असतं की आपण समाजामध्ये जर पाहिलं तर माणूस किंवा प्राणी तो किती बलाढ्य राहिला तरी सुद्धा लहान पोरांसमोर तो काय होतो?
सिंह सिंह.
नतमस्तक होतो, आनंदी होतो. जर लहान पोरग त्याला दिसलं तर तो त्याचं सारं दुःख विसरून जातो. तसंच सिंहाचं पण होतं. जसं माणूस प्रेम देतो लहान पोरांना, आपुलकी जिव्हाळा प्रेम लावतो, तसंच सिंहाने सुद्धा त्या माकडाला आपुलकी जिव्हाळा प्रेम लावला. सिंहाने खाल्लं का त्याला? नाही. कारण त्याच्या प्रती त्याला काय झाला? एक जिव्हाळा आणि आपुलकी झाली.